सातशे शहाऐंशी व्यांदा म्हणजे seven eighty six time Sharad पवारांनी ब्राह्मण समाजाला परत एकदा लक्ष्य केलेले आहे, टार्गेट केलेले आहे. तीन दिवसापूर्वी त्यांच्या जारी झालेल्या एका व्हिडिओत त्यांनी असा आरोप केला, असा प्रश्न विचारला की पुण्यातल्या एका विशिष्ट भागात एक विशिष्ट समाज ठरवून भाजपला एक गठ्ठा मतदान करतो, याला Vote जिहाद म्हणायचे का? आता याचा मी काढलेला अर्थ हा की देवेंद्र फडणवीसांनी जो चार पाच दिवसापूर्वी सज्जाद नोमानी बॉम्ब महाविकास आघाडीच्या तंबूमध्ये फेकला होता, तो बरोबर अचूक ठिकाणी जाऊन लागलेला आहे आणि त्या सज्जाद नोमानी बॉम्बनी एकच हलकल्लोळ माजवलेला आहे. जिकडे तिकडे तंबूमध्ये, महाविकास आघाडीच्या तंबूमध्ये पळापळ माजलेली आहे. शरद पवारांना आणि एकूणच महाविकास आघाडीला आता Vote जिहादचा आरोप परतवून लावणं जवळजवळ अशक्य झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, त्याचं उत्तर त्यांनी ब्राह्मणांवरती आरोप करून दिलेला आहे. त्यांचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो मला तीन गोष्टी आठवल्या. सगळ्यात पहिली म्हणजे एक दहा महिन्यापूर्वी मी लातूर ते नागपूर असा ट्रेननी प्रवास करत होतो, तेव्हा पंढरपूरला एक पाटील साहेब, अमरावतीला राहणारे पाटील साहेब हे ट्रेनमध्ये पंढरपूरला चढले होते विठुरायाचं दर्शन घेऊन, त्यांच्याशी झालेला संवाद, ही एक गोष्ट मला आठवली. नंबर दोन म्हणजे सुषमाताई अंधारे यांचं जबरदस्त एक स्टेटमेंट की खासदार यांचे, आमदार यांचे, सहकारी साखर कारखाने यांचे, दूध संघ यांच्या, शाळा यांच्या, शिक्षण संस्था यांच्या, मग तुम्ही आरक्षण मागता कोणाला, काय चाललंय काय? आता या सुषमा अंधारे कोणाविषयी बोलत होत्या हे मला वाटतं सुज्ञांना जास्त सांगण्याची गरज नाही, पण तरी त्याच्यावरती व्हिडिओच्या पुढच्या भागात त्याच्याकडे येईन. आणि मला आठवलेली तिसरी गोष्ट ती माझे एक आप्त स्वकीय आहे, जे एक पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी एका ट्रॅक्टर कंपनीत काम करत असत. त्यावेळेला ते पुण्याच्या जवळच्या एरियात त्यांचं फिरणं असे, सेमी रुरल किंवा सेमी अर्बन अशा एरियामध्ये. त्यावेळेला ते बारामतीला जायचे आणि त्यावेळेला त्यांनी जे शरद पवारांची तंबाखू खायची जी सवय होती ते बघून त्यांनी मला सांगितलं होतं, शरद पवारांचं काही खरं नाही. शरद पवारांचे तंबाखू खाणे, सुषमाताई अंधारेंचा आरोप आणि ट्रेनमधले पाटील साहेब, हा सगळा काय प्रकार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर मी सुरुवातीला मित्रांनो मला आठवलेल्या तीन गोष्टी सांगितल्या. अर्थात शरद पवारांनी ब्राह्मणांवर केलेला आरोप सांगितला आणि त्यानंतर मी तुम्हाला मला आठवलेल्या तीन गोष्टी सांगितल्या. त्यातली जी तिसरी होती ती आपण सगळ्यात पहिले बघू. ती सगळ्यात मित्रांनो मजेदार आहे. ती अशी की माझे एक मी सांगितलं आप्तस्वकीय ट्रॅक्टर कंपनीत काम करत असत, त्यावेळेला पुण्याच्या आजूबाजूला त्यांचा सेमी रुरल सेमी अर्बन एरियात जात असत. म्हणजे त्यांना जे काम पडायचं ते असं की सहकारी पतसंस्था, बँका किंवा शिक्षक शेतकऱ्याच्या संस्था याच्यामध्ये त्यांना ट्रॅक्टर विक्री करायला ते जात असत.
तर एका अशा दौऱ्यादरम्यान त्यांना खुद्द शरद पवारांचे दर्शन झाले आणि त्याच वेळेला त्यांनी मला सांगून टाकले होते की ज्या पद्धतीने शरद पवार तंबाखू खातात, म्हणजे ती तुम्हाला ऍड आठवते का, एक तो पान परागच्या ऍड मधला माणूस होता, तो अशी मोठी अशी ती हे असते पंचवीस एक पानांची पंचवीस एक पुड्यांची स्ट्रीप, आणि तो म्हणतो एक त्याला देतात, तो म्हणतो मेरा क्या होगा, मग त्याला ती अशी मोठी स्ट्रीप दाखवतात. तर असं एका बाउलमध्ये घेऊन शरद पवार ते पान पराग आणि ते मिक्स करून मित्रांनो खात असत. त्याच वेळेला त्यांनी मला सांगितलं होतं पवार साहेबांचं काही खरं नाही. आणि त्यानंतर काही वर्षांनी, एक दोन वर्षांनी, चार वर्षांनी त्यांना कॅन्सर असल्याचं पेपरामध्ये बातमी आली. माझे जे आप्त होते त्यांना जर का हे कळत होतं की हे जे काय करतात आहे त्यांनी त्यांची तब्येत त्यांचं काही खरं नाही, तर हे शरद पवारांना कळत नसेल का? नक्की कळत असेल. पण काय असतं की माणसाला एक एक मस्ती असते. आता कॅन्सर झाल्यानंतर कळल्यानंतरही त्यांनी मित्रांनो लगेच ऑपरेशन नाही केलं. त्यांनी दोन हजार चारच्या असेंब्ली निवडणुकांमध्ये त्यांनी तसंच ते घेऊन त्यांनी तो प्रचार केला. कशा करता? अर्थात मित्रांनो सहानुभूती मिळवण्याकरता. तर हा जो तुम्ही आता दोन हजार एकोणीस मध्ये पाऊस पडला होता, मग पवार साहेब त्या पावसात त्यांनी भाषण केलं, मग आता परत तोच प्रकार केला त्यांनी. पवार साहेबांना हे जे हा जो पाऊस आहे हा जो त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्येच त्यांना त्यांना सवय होती ती. तो जो कर्करोग होता तो तेव्हा पडलेला पहिला पाऊस होता. त्या कर्करोगाचा घेऊन त्यांनी ते प्रचार केला आणि मतं मिळवली. म्हणजे हा मित्रांनो कोइन्सिडन्स नाही असू शकत, योगायोग नाही असू शकत की दोन हजार चारच्याच निवडणुकांमध्ये त्यांना एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या. त्या राष्ट्रवादीचा आजपर्यंतचा हायेस्ट आहे. त्यानंतर त्यांना कधी ते साठ पर्यंतही गेले नाही, छप्पन सत्तावन्न किंवा तसंच, म्हणजे साठ कदाचित झाले असतील, पण एकाहत्तर हा तेव्हा त्यांचा सगळ्यात मोठा, सगळ्यात हायेस्ट त्यांनी मिळवलेल्या जागा होत्या. तर हे त्यांनी कॅन्सर असताना केलं आणि सहानुभूतीने मिळाल्या, यात मला काहीही शंका वाटत नाही. सांगायचा मुद्दा हा की पवार साहेब सहानुभूती मिळवून घेण्याच्या खेळात फार पारंगत झाले. कधी त्यांना कॅन्सर होतो, म्हणजे ते बाऊल बाऊल भरून तंबाखू खात होते म्हणून होतो, कधी त्यांच्या अंगावर पाऊस पडतो, कधी ईडी त्यांना नोटीस पाठवते आणि कधी तर चक्क ब्राह्मण त्यांच्या विरुद्ध Vote जिहाद करतात. आता याला सुद्धा त्यांच्या अनुयायांनी दिलेलं मित्रांनो नाव हे की ते म्हणले की याला Vote माधुकरी म्हणायचं हम्म किंवा Vote मनुवाद म्हणायचा. हे त्यांचे अनुयायी इतके जातीयवादानी पूर्ण पुरेपूर भरलेले हे त्यांचे अनुयायी. आणि शेवटी काय असतं, शरद पवार बिचारे असतात, गरीब असतात. म्हणजे साडेतीन टक्के ब्राह्मणांनी त्यांच्या विरुद्ध मतदान केलं तरी तो Vote जिहाद असतो किंवा Vote मनुवाद असतो किंवा Vote माधुकरी असते. आणि शरद पवार साहेब हे नेहमीच बिचारे असतात. तर हे जे बिचारेपणाचं जे नाटक आहे ते पवार साहेब फार पहिलेपासून करत आले. चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन, एकदा देशाचे कृषी मंत्री होऊन, एकदा डिफेन्स मिनिस्टर होऊन, अब्जावधी रुपयांचे रिसोर्सेस असून, पाहिजे तेवढी माणसं असून शेवटी शरद पवार साहेब बिचारे. कोणामुळे? अहो साडेतीन टक्के ब्राह्मणांमुळे. म्हणून नाही का त्यांनी आता सांगितलं की पुण्याच्या एका भागात विशिष्ट काही एक समाज भाजपला मतदान करतो, त्याला Vote जिहाद म्हणायचं का? कारण मित्रांनो, त्यांना ब्राह्मणांची भीती वाटते. म्हणजे त्यांचे त्यांच्या पक्षाला, त्यांच्या आघाडीला, त्यांच्या आणि काँग्रेसच्या इतके वर्ष त्यांची आघाडी होती, त्याला अक्षरशः लाखो करोडोच्या संख्येने मुसलमान आणि मराठा मतदान करतात, त्याला Vote जिहाद नाही म्हणायचं बरं. पण साडेतीन टक्के ब्राह्मणांनी मतदान केलं की त्याला Vote जिहाद म्हणायचं. बरं, फडणवीसांनी डायरेक्ट नाव घेतलं सज्जाद नोमानी आणि व्हिडिओ वाजून दाखवला, पण पवार साहेबांना त्या साडेतीन टक्के ब्राह्मणांची भीती वाटते मित्रांनो. बरं, फडणवीस कसे निडर पहा, त्यांनी सरळ सज्जाद नोमानीचा व्हिडिओ वाजून दाखवला. ज्यांच्या समोर यांची म्हणजे होते त्यांना फडणवीसांना भीती नाही वाटत. हे एवढं मराठा स्ट्रॉंग मॅन, पण यांना किती साडेतीन टक्के ब्राह्मणाची भीती वाटते बघा. नाहीतर मी नाव नसतं का घेतलं, एका तर ब्राह्मण लीडरचं नाव घेतलं असतं. पण फडणवीसांनी काय केलं, सज्जाद नोमानीचं नाव घेऊन दाखवलं. त्याला काय म्हणजे हिंमत आणायला मित्रांनो मटण खावं लागत नाही बरं. हिंमत ही आतून येते, तुमच्या बुद्धीची हिंमत असते ती, तुमच्या कॅरेक्टरची हिंमत असते. मटण खाल्ल्याने हिंमत येत नाही. नाहीतर त्यांनी सुद्धा नाव नसतं का घेतलं? जर का शरद पवारांना ब्राह्मणांची भीती नसती वाटत तर त्यांनी नाव घेतलं असतं. पण एवढी भीती वाटते की इथे सुद्धा हा मर्द मराठा अडून अडून आरोप करतो, डायरेक्ट नाही म्हणू शकत. हे पवारांचे पॉलिटिक्स. कमाल म्हणजे दशकन दशक ज्या मराठा समाजाचं आणि ज्या मुस्लिम समाजाचं त्यांनी राजकारण केलं, त्यांनी एक एक गठ्ठा मतदान केलं की त्याला Vote जिहाद म्हटलेलं त्यांना आवडत नाही, ते ऐकून घेत नाहीत, त्यांचे पाळीव पत्रकारी ऐकून घेत नाहीत. पण साडेतीन टक्के ब्राह्मणांनी जर का मतदान केलं तर त्याला ते लगेच Vote जिहाद म्हणतात. आणि म्हणून मला सुषमा अंधारेंचं वाक्य इथे परत परत आठवतं मित्रांनो, की अहो खासदार मराठ्यांचे, आमदार मराठ्यांचे, दूध संघ तुमचे, सहकारी साखर कारखाने तुमचे, सहकारी पतपेढ्या तुमच्या, सहकारी बँका तुमच्या, सगळंच तुमचं, मग तुम्ही आरक्षण मागता कोणाला? काय चाललंय काय? सुषमाताई अंधारे तेव्हा खरं बोलायच्या, मग ते आता उद्धव ठाकरेंच्या पक्षात गेल्या, आता खतम झालं नाही. काँग्रेस पक्षाने आणि नंतर आता राष्ट्रवादीने सुद्धा मराठ्यांची आणि मुसलमानांची मतं घेऊन इतके वर्ष महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केवळ मराठा असे बरं. मला वाटतं म्हणजे seventy five eighty percent times तर मुख्यमंत्री मराठाच होता, त्याला Vote जिहाद नाही म्हणायचं. पण एकदा फडणवीसांनी तुम्हाला उघडं पाडलं, सज्जाद नोमानीचा व्हिडिओ दाखवला, तर तुम्ही ब्राह्मणांना Vote जिहाद म्हणता. कमाल आहे मित्रांनो. आणि याला जाण यांना जाणता राजा म्हणतात. जे पत्रकार यांना जाणता राजा म्हणत असतील त्यांना रात्री कशी काय झोप लागत असेल मला कळत नाही.
तर मित्रांनो, याला फार सुंदर नाव आहे, याला म्हणतात व्हिक्टीमहुड. म्हणजे एक उदाहरण देऊन समजून सांगतो की हनुमान जयंतीची मिरवणूक निघाली की आपणच त्याच्यावर मस्जिदीवरनं, मस्जिदीतल्या गच्चीतनं दगडफेक करायची आणि मग हिंदूंनी सव्याच परतफेड केली की आपणच या अल्ला या अल्ला क्या जुलूम है बचाले बचाले करत गावात पूर्ण फिरायचं. याला मित्रांनो व्हिक्टीमहुड असे नाव दिलेले आहे. म्हणजे काय करायचं, पहिले आपण कागाळी केली आणि मग फडणवीसांनी डबल परतफेड केली, सज्जाद नोमानी बॉम्ब टाकला की म्हणायचं मी कसा विक्टीम आहे, मला मी बळी आहे, मी या ब्राह्मणवादाचा बळी आहे, पण साडेतीन टक्के ब्राह्मण माझ्या विरुद्ध Vote जिहाद करतात. हे ते विक्टीमहुड आहे मित्रांनो. आणि हे अतिशय कमालीने काम करतंय, जबरदस्त काम करतंय. म्हणजे समाजामध्ये हा विक्टीमहुड किती डीप आहे याचे हे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. याच्याकरता मी एक मी एक सुरुवातीला एक एक उल्लेख केला होता की मी लातूरून नागपूरला येत असताना ट्रेनमध्ये एक पंढरपूरला एक पाटील साहेब चढले होते, अमरावतीचे, ते बडनेरापर्यंत बडनेराला होते. तर हे मित्रांनो पाटील साहेब आणि त्यांचा एक मित्र बरोबर चढले होते. पाटील साहेब हे अमरावतीमध्ये त्यांची अमरावतीच्या जवळ पंधरा वीस एकर शेती होती. पाटील साहेब एम एस सी बी मधनं सिनियर पोस्टवरनं इंजिनियर होते, ते सिनियर पोस्टवरनं रिटायर झाले होते. त्यांचा मुलगा सुद्धा इंजिनियर आहे, त्याला सुद्धा ठीकठाक नोकरी होती. पण जो बरोबरचा मित्र होता तो मात्र मित्रांनो फक्त शेतकरी होता. पाटील साहेब शेतकरी आणि त्यांची नोकरी पण म्हणजे आता रिटायर झाले होते, त्यामुळे त्यांना पेन्शन पण नसणार. पण हा मित्र बिचारा फक्त शेतकरी होता आणि त्याची परिस्थिती सुमार वाटत होती. आता पाटील साहेब येऊन बसले, त्यांनी काहीतरी मला ऑफर केलं, म्हटलं नाही मी हे ट्रेनमध्ये काही करत नाही. पाटील साहेब चालू होतं ते आणि त्यांच्या मित्राचा कार्यक्रम सुरू होता. त्यानंतर मग विषय निघाला अर्थात राजकारणाकडे. पाटील साहेबांचं सगळं एवढं चांगलं असूनही, घरचे एवढे सधन असून, काहीही कुरकुरीला जागा नसून त्यांच्या मनात काहीतरी सहल, त्या सरकार विरुद्ध त्यांना प्रचंड राग होता. पाटील साहेबांनी आरोप करायला सुरुवात केली. सुरुवातीला अर्थात महाविकास आघाडीचे सरकार अडीच वर्षापूर्वी, तेव्हा दीडच वर्ष झालं होतं, कसे अनैतिक पद्धतीने पाडले फडणीस आणि हे दोन गुजराती कसे बदमाश आहेत, फॅसिस्ट आहेत आणि महाराष्ट्र विरोधी आहेत, इति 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 सगळे प्रोजेक्ट कसे गुजरातला चालले आहेत वगैरे. पाटील साहेब एकदम पाकिट पत्रकाराप्रमाणे पटपट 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 पोपटासारखे बोलत होते. एक एक आरोप मी उडवायला सुरुवात केली. जेव्हा एक एक आरोपाचं मी ज्याला काय म्हणतात की परतवले आणि शेवटी आता मी आरोप करायला सुरुवात केली. मी त्यांना म्हटलं की महाराष्ट्र या सरकारने तीनशे सत्तर हटवला त्याचं तुम्हाला काही नाही, कारण तुम्ही राष्ट्रगामी नाही. या सरकारने शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले त्याचं तुम्हाला काही नाही, कारण तुम्हाला शेतकऱ्यांचं प्रेम नाही. एवढा मोठा इन्शुरन्स दिला त्याचं तुम्हाला काही नाही, शेतकऱ्यांकरता इन्शुरन्स दिला तो पहिले त्याचा स्कोप होता तो वाढवला, त्यांनी तुम्हाला काही फरक पडत नाही. त्याच्यावर ते माझ्यावरच भडकले. त्यांनी मला त्यांचा मोबाईल दाखवला, ते म्हणले हा पहा कुठला तरी एकशे बेचाळीस रुपयाचा इन्शुरन्सचे पैसे माझ्याकडनं कापून घेतले. बरं, एक लाख तीस हजार रुपये मित्रांनो बॅलन्स होता बरं, मी पहिल्यांदा सांगितलं पाटील साहेब सदन आहे, पण त्यातले एकशे बेचाळीस रुपये कापले याचा इन्शुरन्सचे, याचा त्यांना काहीतरी राग होता. पण थोडक्यात काय की त्यांचे आरोप आता संपत आले. शेवटी मी त्यांना हे म्हटलं की तुम्हाला भाजपनी इतकी वर्ष राम मंदिराचा मुद्दा धरून ठेवला, लावून ठेवला आणि शेवटी राम मंदिर आणले, यांनी सुद्धा तुम्हाला काहीही फरक पडलेला नाही, कारण तुम्ही हिंदू प्रेमी नाहीच, तुम्ही हिंदू द्वेष्टे आहात. या आरोपावर मात्र पाटील साहेब बिचकले. आणि आता त्यांचा मित्र सुद्धा म्हणला होता बरोबर आहे पाटील साहेब उत्तर द्या, तुम्ही आता भाजपने राम मंदिर बनवलं त्याचं तुम्हाला काही फरक का पडला नाही. त्यावर जे पाटील साहेबांनी उत्तर दिलं मित्रांनो ते ऐकून मी अक्षरशः थक्क झालो, मला काय बोलावं सुचेना. ते म्हणले राम हा आपला वाटत नाही, म्हणले विठुराया कसा आपला वाटते, राम हा बाहेरचा वाटते. मित्रांनो त्याच्यानंतर मी पाटील साहेबांशी काहीच बोललो नाही, कारण आता त्यांच्या मित्रांनी त्यांना तडातड तडातड मित्रांनो द्यायला सुरुवात केली. म्हणजे शाब्दिक बरं, हाताने नाही, तर तुम्ही म्हणाल की पाटील साहेबांना तुम्ही मारता का साडेतीन टक्के है ना, तर त्यांच्या मित्रांनीच जो काही साडेतीन टक्क्यातला नव्हता त्यांनीच आता पाटील साहेबांना चांगले त्यांचे आरोप परतावायला सुरुवात केली आणि आता पाटील साहेबांना बोलायला रस्ता नव्हता. त्यांच्या मित्रांनी हा युटर्न घेतल्यामुळे मात्र पाटील साहेब बिचारे खरंच दुःखी झाले. आणि आजपर्यंत पवार साहेब आणि त्यांचे साथीदार जे करत आहेत विक्टीमहुड, ज्याला मी म्हटलं विक्टीमहुड, पाटील साहेबांनी सुद्धा तेच केलं. He also played a victim. ते मला म्हणले आजपर्यंत जे होऊन राहिलं होतं आत्ता बी तेच झालं, तुम्ही शेवटी दोन मित्रांमध्ये लावली, तुम्ही दोन मित्रांमध्ये भांडण लावलं, शेवटी काय म्हणले आमच्या नशिबात तेच साडेतीन टक्क्याच्या खाली दबून मरणं आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला सांगा, विक्टीमहुड कसं असतं ते कळलं का नक्की सांगा, आणि पवार साहेब विक्टीम प्ले करतात आहे का हे पण सांगा. आज इथेच थांबतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय श्री राम.